नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे राज्यातील खरीप पीक विमा संदर्भातील. मंडळी, 2023चा खरीप हंगामातील पीक विमा आता मंजूर झालेला आहे. उर्वरित रक्कम आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. मंडळी, राज्यातील 2023 हंगामात एकूण साधारण 7621 कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती, पण पीक विमा हप्त्याचा 110% जास्त नुकसान भरपाई झाल्याने विमा कंपनींना मार्फत रुपये 5469 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. तर मंडळी, उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी म्हणजेच रुपये 1927 कोटीची नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत करण्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीनं जमा करण्याची मान्यता देण्यात आली आहे. आज याबाबतचाच म्हणजेच काल शासन निर्णय निघालेला आहे आणि तो निर्गमित देखील करण्यात आलेला आहे. यामध्ये या जिल्ह्यामध्ये म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई त्यामध्ये मंडळी सर्वप्रथम येतो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रुपये 656 कोटी रुपये आता मिळणार आहे नाशिक जिल्ह्यासाठी. त्यानंतरचा येतोय जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये 470 कोटी रुपये मिळणार आहेत. यामध्ये 470 कोटी हे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील जमा होणार आहे 2023ची उर्वरित खरीप पीक विम्याची पैसे. त्याबरोबर येतो अहमदनगर जिल्हा, त्याच्यासाठी रुपये 713 कोटी मंजूर झालेले आहेत. आता ते अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील केली जाणार आहेत. त्याबरोबर येतोय सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2.66 कोटी रुपये एवढा निधी मिळणार आहे. त्यानंतर येतोय सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील 27.73 कोटी एवढा निधी सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2023चा पीक विम्यातले पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 58.90 कोटी एवढा निधी चंद्रपूर जिल्ह्याला देखील त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं खरीप पीक विमा 2023च्या उर्वरित रक्कम जी बाकी होती ती आता ह्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर दिली जाणार आहेत. मंडळी, यामध्ये नाशिक एक जिल्हा आहे, त्याचबरोबर जळगाव एक जिल्हा आहे, त्याचबरोबर अहमदनगर एक जिल्हा आहे, त्याचबरोबर सोलापूर एक जिल्हा आहे, त्याचबरोबर एक सातारा जिल्हा आहे, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा आहे. तर मंडळी, ह्या शेतकऱ्यांना आता हा निधी त्यांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहेत असं कृषी मंत्री यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर मंडळी, आता ज्या शेतकऱ्यांना आतुरतेने पीक विम्याची वाट बघत होते त्यांना आता हा निधी लवकर त्यांच्या खात्यावर देखील मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्हालाही अजून पीक विमा मिळाला का नाही मिळाला याची पण कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.